मायेचा हात आणि एक नवा प्रारंभ. एका खेडेगावात गणू नावाचा लहान मुलगा राहत होता. आई वडील दोघेही मृत पावले होते. कोणी सांभाळायला नाही. गावकरी त्याच्याकडे तुच्छतेने पाहायचे. भुकेने तो रडायचा आणि देवळात झोपायचा. लोक हकलायचे, तरी त्याच्या तोंडात फक्त एकच नाव असे, श्री स्वामी समर्थ. कधी त्याने स्वामींचा फोटो पाहिलेला नव्हता, पण त्याला कोणीतरी एकदा इतकंच सांगितलं होतं, श्री स्वामी समर्थ महाराज गरिबांवर विशेष कृपा करतात. एक दिवस गणू भुकेने व्याकुळ झाला होता. एका झाडाच्या खाली बसला होता. पोटात अन्न नाही, अंगात फाटकी चड्डी, डोळे अश्रूंनी भरलेले. तेवढ्यात एक तेजस्वी पण साध्या वेशातील बाबा तेथे आले. ते हसत म्हणाले, बाळा, उपाशी का रे? गणू म्हणाला, माझं काहीच नाही, पण स्वामी समर्थ आहेत. त्या बाबांनी त्याला जवळ घेतले. त्याला गरम पोळी, दूध दिलं, कपडे दिले, केसांचे गुंते सुटवले. डोक्यावर हात ठेवून म्हणाले, जा, उद्यापासून तू गावातल्या पाटलाच्या घरी काम करशील आणि पुढे तुला खूप शिकायचं आहे. गणू काही समजायच्या आतच त्या बाबांचं रूप झरझर अंधारात विरून गेलं. दुसऱ्या दिवशी गावात हुलकावणी देणारा पाटील स्वतः गणूला शोधत आला आणि म्हणाला, माझ्या स्वप्नात एक बाबांनी सांगितलं, तुझं सुख या मुलाच्या पायात आहे, म्हणून मी तुला घेऊन जातो. गणूचा प्रवास सुरू झाला. तो पुढे शिकला, मोठा सरकारी अधिकारी झाला आणि अखेर Akkalkot ला गेला. जेव्हा त्याने प्रथमच स्वामी समर्थांची मूर्ती पाहिली, तेच चेहरा, तेच डोळे, तेच प्रेम जे त्याला वडाच्या झाडाखाली भेटले होते. तो धावत गेला, मूर्तीला मिठी मारली आणि अश्रूंनी पाय भिजवले. त्याला समजलं, स्वामी समर्थ त्यावेळी माझ्या आयुष्यात आले होते, एक मायेचा हात घेऊन. शिकवण: स्वामी समर्थ केवळ संकटात रक्षण करत नाही, तर जीवनच बदलून टाकतात. ज्याचं कोणी नाही, त्याचा ते स्वतः होतात. श्री स्वामी समर्थ.